Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pretend. प्रिटेंडचा मराठीत अर्थ ढोंग करणे, बहाणा करणे, सोंग करणे, आव आणणे, बतावणी करणे, खोटी सबक सांगणे, धाडस करणे किंवा नाटक करणे होत आहे. प्रिटेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Don't pretend that you don't know anything about him." दुसरा वाक्य आहे, "Let's pretend that we are going to Mumbai." तिसरा वाक्य आहे, "I am tired of having to pretend all the time." चौथा वाक्य आहे, "Many people pretend that they understand modern art."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.